पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
Daund तालुक्यातील रावणगाव रानमळा वस्ती परिसरात काल थरारक आणि हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली. पतीनं स्वतःच्या पत्नीचा गळा दाबून खून केलाय. काही वेळातच राहत्या घरात सिलिंग फॅनला गळफास घेऊन स्वतःनेही आत्महत्या केली. या दुहेरी मृत्यूनं गावात मोठी खळबळ उडाली. मृत्युमुखी पडलेले दाम्पत्यामध्ये खून झालेल्या पत्नीचं नाव जयश्री अशोक गावडे, वय वर्ष 45 असून तिच्या खुनानंतर पती अशोक मारुती गावडे, वय वर्ष 50 यानं देखील आत्महत्या केली. या घटनेनं सगळीकडे खळबळ उडाली असून या अनपेक्षित घटनेनं गावकऱ्यांना धक्का बसला. दोघेही शेती करून उदरनिर्वाह करत होते. त्यांच्या पश्चात दोन मुलं आहेत. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार दसरा सणाच्या पूर्वसंध्येला घरातच पती पत्नींमध्ये जोरदार वाद झाला. मध्यरात्रीच्या सुमारास या वादातून अशोक गावडे यांनी पत्नी जयश्रीचा गळा दाबून खून केला. त्यानंतर काही वेळातच अपराध गंडामुळं किंवा संतापातून अशोक यांनी राहत्या घरातील फॅनला गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. सकाळी गावकऱ्यांना ही घटना समजताच एकच खळबळ उडाली. ऐन सणासुदीत अशा घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली. घटनेची माहिती मिळताच दौंड पोलीस ठाण्याचे निरीक्षक गोपाळ पवार यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून दोन्ही मृतदेह ताब्यात घेतलेत. घटनेमागचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी पती पत्नींमधील कौटुंबिक वाद हा प्राथमिक अंदाज आहे. दौंड पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंदवून तपास सुरू केलाय. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार अशोक व जयश्री हे साधे सरळ आयुष्य जगत होते. मात्र घरगुती कारणावरून वारंवार वाद होत असल्याची माहिती समोर येत आहे. दसऱ्यासारख्या मंगलदिनी अशी शोकांतिका घडली याची हळहळ प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत आहे, असं ग्रामस्थांनी सांगितलं. ऐन दसरा सणाच्या मुहूर्तावर बारामती तालुक्यात एक दुःखद घटना घडली आहे. बारामतीच्या तरडोली गावातील एका युवा शेतकऱ्याचा विजेचा धक्का लागून दुर्दैवी मृत्यू झालाय. तात्यासो संपत मासाळ, वय वर्ष 33 वर्ष, राहणार तरडोली असं या मृत झालेल्या युवा शेतकऱ्याचं नाव आहे. या युवा शेतकऱ्याच्या अकाली मृत्यूनं कुटुंबावर शोककळा पसरली असून गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.